इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात 14वे प्रकरण पदार्थ आपल्या वापरातील या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. प्रकरणाच्या सुरुवातीच्या भागातील थोडे आठवा आणि वर्गीकरण करा हे मुद्दे स्वयं अध्ययनासाठी आहेत आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. या 150 क्रमांकाच्या पानावरील शेवटचा भाग करून पहा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 151 वरील माहीत आहे का तुम्हाला आणि शेवटचा भाग मिठाच्या 25% जलीय द्रावणाला संपृक्त मिठवणी असे म्हणतात हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 152 वरील शोध घ्या हा मुद्दा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. शेवटचा भाग माहिती मिळवा हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 155 वरील विज्ञानाच्या गवाक्षातून हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. तसेच परिचय शास्त्रज्ञाचा हाही भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 156 वरील नैसर्गिक किरणोत्सार आणि कृत्रिम किरणोत्सारी मूलद्रव्ये हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून तो मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 157 वरील विविध क्षेत्रात किरणोत्सारी समस्थानिकांचे उपयोग याविषयी असणारी माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. यातील तीन भाग औद्योगिक क्षेत्र, कृषी क्षेत्र आणि वैद्यकीय क्षेत्र ही सर्व माहिती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 158 वरील सुरुवातीचा भाग इतिहासात डोकावताना हा अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर 159 वरील शेवटच्या भागातील माहिती मिळवा आणि करून पहा हे दोन मुद्दे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर 160 वरील सांगा पाहू हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 161 वरील अशी तयार होते मृत्तिका हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे.
पदार्थ आपल्या वापरातील या प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती आपण घेतलेली आहे. धन्यवाद.